दोन भावांच्या प्रसंगावधानाने वाचले हजारो रेल्वे प्रवाशांचे प्राण. शुक्रवारी दुपारी पुण्याकडे जाणारी कोयना एक्सप्रेस पळशी ते पिंपोडे खुर्द या दरम्यान निघाली होती. मात्र रेल्वे रूळ तुटल्याचे दोन भावांच्या लक्षात आले आणि याच दोन भावांच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ होता होता टळला. याबाबत आज पिंपोडे खुर्द येथे दोन भावांचा सत्कार रेल्वे प्रशासन व ग्रामस्थ यांच्यातर्फे घेण्यात आला. पाहूयात ही बातमी. अधिक माहिती अशी की शुक्रवारी पिंपोडे खुर्द येथील शिवाजी श्रीरंग kadam हे पिंपोडे खुर्द येथील आपल्या रेल्वेच्या बाजूस असणाऱ्या शेतामध्ये काम करीत होते. तसेच त्यांचे चुलत bandhu दत्तात्रय लहुराज kadam हे स्वतःची बकरी चारित होते. त्यावेळी या दोन बंधूंना रेल्वे रूळ तुटल्याचे दिसून आले. यावर दत्तात्रय यांना पळशीवरून रेल्वे सुटल्याचा हॉर्न ऐकू आल्याने दत्तात्रय यांनी क्षणाचाही विलंब न करता पळशीच्या दिशेने रेल्वे थांबविण्यासाठी जोरदार धावू लागले. कोयना एक्सप्रेस ही पळशीवरून निघाली होती आणि दत्तात्रय kadam हे पळशीच्या दिशेने जोरात धावत होते. 1.5 ते 2 किलोमीटरवर दत्तात्रय यांना रेल्वे दिसून आली. त्यानंतर त्यांनी आपल्या डोक्याला असणारा लाल फळ्या हातात घेऊन जोरात फडकवू लागले व रेल्वे रुळामध्ये उभे राहिले. रेल्वे चालकाच्या लक्षात आले की पुढे काहीतरी अनर्थ घडणार आहे, त्यामुळे हा युवक हातात लाल कपडा घेऊन धावत आहे. लगेच रेल्वे चालकाने ब्रेक दाबून रेल्वे थांबवली व दत्तात्रय kadam या युवकाकडे विचारणा केली तर या दोन भाऊ यांनी रेल्वे चालकाला रेल्वे रूळ तुटल्याचे दाखविले. त्याच क्षणी रेल्वे चालकांनी दत्तात्रय kadam याचे अक्षरशः पायच धरले व आपण devdut च आहात, आपण हजारो रेल्वे प्रवाशांचे pran vachavle असे उद्गार या चालकाने काढले. तसेच कित्येक प्रवासीही या दोन भावांचे मनापासून नतमस्तक होताना व धन्यवाद देताना दिसत आहेत. रेल्वे प्रशासनाने अप्पर रेल प्रबंधक पुणे मंडल माननीय प्रफुल्ल चंद्रा यांच्या हस्ते आज हे दोन भाऊ शिवाजी kadam व दत्तात्रय kadam यांचा आपल्या वडिलांसमवेत येथेच satkar केला. तसेच wathar station ग्रामपंचायततर्फे ही या दोन भावांचा satkar घेण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. याबाबत VM News Marathi घेण्यात आले.
पिंपोडे खुर्द व पळशी या मध्यभागी असणाऱ्या रेल्वेच्या पटरीला काल मोठा अपघात आणि मोठा अनर्थ होता होता टळला. त्यानिमित्ताने आज आपल्यासोबत त्या पटरीला कसं आणि रेल्वेला कसं वाचवलं, त्यासोबत आपल्याबरोबर आता शिवाजी kadam आणि दत्तात्रय kadam आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांनी कसा हा अनर्थ टाळला आणि प्रवाशांचे रेल्वेचे कसे pran vachavle.
नमस्कार.
काल घटनाक्रम कसा होता रेल्वेचा आणि रेल्वे तिकडून जेव्हा आली कोयना पुण्याला निघाली होती तर ते कसा अनर्थ टाळला आणि तुम्ही काय केलं त्याविषयी?
मी अगोदर 5 मिनिटं रेल्वेच्या अगोदर आलो तिथे. तिथं आल्यानंतर बघितलं हा रोड तुटलेला आहे आणि ती बघितल्यामुळे हा तिकडे लांब होता, 1 किलोमीटर अंतरावर होता तो.
तुमचे बारका भाऊ?
हा बारका भाऊ. तर त्याला मी त्याच्या डोक्यात लुंगी बघितली. लुंगी बघितल्यानंतर त्याला तिकडे पळत लावला.
आणि मी आराडलो, मोठ्यानं वराडलो, तो पळत गेला आणि मग ती अशी दाखवली, त्याला सांगितलं असं दाखव, बावटा दाखव आणि तसे थांबव, तेव्हा ती थांबली गाडी.
बरोबर, ठीक आहे.
आणि लगेच मी मग मुकदम आणि गँगमॅनला फोन केला तिथून लगेच 1:27ला.
शिवाजी kadam यांनी सांगितल्याप्रमाणे माझे बारके भाऊ त्यांनी हा डोक्यातील असणारा लाल फड्या रेल्वेला दाखवला आणि पळत जाऊन रेल्वे थांबवली. त्या संदर्भात आपल्याबरोबर आता त्यांचे बारके भाऊ दत्तात्रय kadam हे आहेत. ते काय मत व्यक्त करत आहेत, अनर्थ कसा टाळला त्याविषयी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया.
ती मला हाक मारून सांगताना मी डोक्याली लुंग
कसा म्हणजे कसं तुम्ही पळत गेला आणि काय केलं?
पळत मी गेलो, गाडीचा आवाज आला ना तिकडून, म्हणून मी पळत गेलो तिकडं गाडीकडं आणि पिळान होतं ना तिथं, मग पिळणाच्या मोर असल्यामुळं गाडींना हरणं दिल्यामुळं मी काय बाजूला सोडून नाही, लाल लुंगी धरली तरी गाडी वेगातच होती आणि गाडी चिकटा आल्यामुळं मी मागं सोडून माझ्या मोहर जाऊन रेल्वे थांबली.
रेल्वे थांबली.
आणि मग मी त्यांना उतरून ड्रायव्हरला रोड दाखवायला नेला ना तिकडं. मग
आम्हाला असं कळलं की रेल्वे जे चालक आहेत त्यांनी तुमचे पाय बी पकडले,
हा, पाया पडले, फोटो घेतले त्यांनी मोबाईल मध्ये, नंबर दिले. हा.
दत्तात्रय kadam यांनी सांगितल्याप्रमाणे की हे खरंच हा देव अवतारी स्वरूपातले हे दोन्ही भाऊ काल रेल्वे प्रवाशांचे मोठे प्राण आणि रेल्वेची हानी कशी टाळता आली हे आपण आता बघितले आहे. आपल्याबरोबर आता अप्पर रेल प्रबंधक पुणे डिव्हिजन चे प्रफुल्ल चंद्रा हे आपल्याबरोबर आहेत. आता ते काय या अपघातासंदर्भात माहिती व्यक्त करत आहेत ते आपण जाणून घेऊया. सर, तुम्ही आप क्या बता सकते हैं ये अपघात के बारे में?
ये श्रीरंग शंकर kadam जो रेलवे में ही काम करते थे और 2004 में रिटायर हो गए. उनके बड़े बेटे श्री शिवाजी kadam, वो मतलब कि खेती का काम करते थे, तो खेती के देखभाल के लिए वो रेलवे के ट्रैक के बाजू से जा रहे थे. तब उनको एक जगह दिखा कि रेलवे ट्रैक में क्रैक हो गया है और क्रैक होने के बाद वो रेल मतलब चूंकि गर्मी का दिन है तो वो उसके ऊपर आ रहा, मतलब आने के कगार पे आ गया था. तो इन्होंने तुरंत अपने भाई दत्तात्रय kadam को बताया कि तुम जाकर के ट्रेन को रोको. तो लगभग 1 किलोमीटर दूर उन्होंने उनके भाई श्री दत्तात्रय kadam जी ने जाकर के अपने मतलब कि लाल कपड़ा एक लेकर के एंड उससे ट्रेन को रोका और उसके बाद वहाँ जा कर के फेलियर को अटेंड किया गया. ये एक मेजर फेलियर था जो कि उसके ऊपर से अगर गाड़ी जाती तो हो सकता था कि भयंकर दुर्घटना हो सकती थी. तो आज उन दोनों ने मतलब बहुत अच्छा काम किया है एंड इस अच्छे काम के लिए रेलवे उनका शुक्रगुजार है और उनको और भी ऐसे ही अच्छे काम करते रहें और जब भी ट्रैक के थ्रू पास हों तो वो ऐसी चीज़ों को अगर देखें तो इमीडिएट ट्रेन को रुकवाएं और जो रेलवे के अथॉरिटीज हैं उसको बताएं.
धन्यवाद. रेल प्रबंधक प्रफुल्ल चंद्रा यांनी सांगितल्याप्रमाणे हा मोठा अपघात होता होता टळला. त्या संदर्भात आपल्याबरोबर हे आता devdut रेल्वेला कसे धावून आले हे आता आपण बघितलं. त्या संदर्भात आता wathar station येथे ए रेल्वे डिव्हिजन प्रफुल्ल चंद्रा यांनी आता त्यांचा यथेच्छपणे satkar करून त्यांचा सन्मान केलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मुकुंदराज काकडे, VM news, wathar station.
आलेला.